गावांकडे स्थलांतरितांचे लोंढे वाढत. तर या आशयाने आजचा कौल घेत आहोत. आपणास काय वाटते? जेणेकरून जे आपण आता पाहत आहोत की महाराष्ट्र मुंबईपासून नागपूर, नागपूरपासून गोवा आणि गोव्यापासून परत मुंबई, बाह्य बाजू जर पाहिली, उत्तरेकडची सीमा पाहिली तर मुंबई नागपूरद्वारे, नैऋत्यची सीमा जर पाहिली तर मुंबई आपलं सॉरी नागपूर गोवाद्वारे आणि पश्चिम सीमा जर पाहिली तर मुंबई गोवाद्वारे जोडली जाणार आहे द्रुतगती महामार्गांच्या जाळ्याने. राहिली गोष्ट मुंबई पुणे बेंगलोर, म्हणजे तुम्हाला सह्याद्रीच्या पश्चिमेला मुंबई गोवा आणि सह्याद्रीच्या पूर्वेला अगदी मुंबईपासून पुणे मार्गे बेंगलोर. त्यानंतर तुम्ही म्हणाल की बाबा थोडं आणखीन उत्तरेकडे गेलं तर नाशिक भागातून दिल्लीवरून येणारी ट्राफिक पूर्ण सुरत येथून सारपूर या गावापासून, दुधनी या गावातून महाराष्ट्रातून बाहेर पडेल, म्हणजे कुठं राक्षस भवनमध्ये एंट्री करेल सुरगाण्याच्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेद्वारे. कर्नूलपर्यंत ग्रीनफील्ड आहे, पुढं ब्राऊनफील्ड आहे. त्यानंतर आणखीन पुढे गेला तर आत्ता जालना नांदेडचं काम पाहत आहात. सिंदखेड राजा ते शेगाव देखील असाच काय म्हणू शकतो आपण त्याला, तिरकस उभा जोड रस्ता. त्यानंतर पुढं गेला तुम्ही तर तुम्हाला लगोलग इंदोर हैदराबाद, म्हणजे महाराष्ट्राच्या सीमेपासून इंदोरकडच्या मध्य प्रदेशच्या सीमेकडून तेलंगणाच्या सीमेकडं नांदेडच्या परिसरातून मार्गिका जाताना दिसेल. वरती उत्तरेकडं अकोल्याचा भाग आणि खाली दक्षिणेला नांदेडचा भाग. त्यानंतर आणखीन पुढे गेला की नागपूरवरून गोंदिया असेल भंडारा परिसरातून, किंवा नागपूर गडचिरोली असेल, किंवा नागपूर चंद्रपूर असेल तेलंगणा बॉर्डरपर्यंत. एकंदरीतच काय तर द्रुतगती महामार्गांच्या जाळ्यामुळे महामार्गात दळण वळण क्रांती घडणारा महाराष्ट्र हा उत्तर प्रदेशच्या पाठीवरती दुसरा राज्य असेल. तर या निसर्गशक्तीकडे एकच मागणी आहे की शहरांमध्ये जे आपले बांधव आहेत, जे शहरांकडे गेलेले आहेत, स्थलांतरित झालेले आहेत, तर ते गावाकडं परत यावेत का? काय वाटते? या आशयाने आज आपण कौल मागत आहोत सर्वांना. होय म्हणणारे 75% आहेत, नाही म्हणणारे 25% आहेत. शहरं काय कारण असतं की शाश्वत रोजगार देऊ शकतात आणि खेडे काय कारण असतं की रोजगाराची अशाश्वतता असते? तर याचं प्रमुख कारण म्हणजे एकतर आर्थिक निकष, की बाबा इथं जी काही लागत असते कुठल्याही उद्योग व्यवसायाची, तर त्यांना माहिती असतं की ह्या उद्योग उभारणीमध्ये एकंदरीत लागत मूल्य किती आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे आर्थिक ठोकताळे असतात, जेणेकरून एखादा प्रकल्प नावारूपाला येणं, वाढीस लागणं त्या आशयानं अभिप्रेत असतं. आणि ग्रामीणला जर पाहिलं तर तुम्ही म्हणाल की सरसकट तुमचे निकष लागू होत नाहीत. तसं पाहता.